Solapur जिल्ह्यातील 11 नगरपालिकांमध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. पण या निवडणुकीत देशातील सर्वात मोठा पक्ष असलेल्या काँग्रेसची ताकद घटली असून 11 नगरपालिकांपैकी एकाही नगरपालिकेत सर्वच्या सर्व जागांवर उमेदवार मिळाले नाहीत. ग्रामीणमध्ये काँग्रेसकडे चेहराच नसल्याने पंढरपूर व मंगळवेढा या नगरपालिकेत स्थानिक आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याची वेळ आली आहे. 11पैकी 5 नगरपालिकांमध्ये काँग्रेसने हात चिन्हावर नगराध्यक्षपदाचे उमेदवार दिले आहेत. यामध्ये कुर्डवाडी, बार्शी, अक्कलकोट, दुधनी व मोहोळ या 5 ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. काँग्रेसच्या वरिष्ठांना 11 नगरपालिकेत उमेदवार निवडीसाठी शोधाशोध करावी लागली. सांगोला, करमाळा या ठिकाणी सपशेल माघार घेतली आहे, तर पंढरपूर व मंगळवेढा या 2 नगरपालिकांमध्ये करमाळा या ठिकाणी सपशेल माघार घेतली आहे, तर पंढरपूर व मंगळवेढा या 2 नगरपालिकांमध्ये नगराध्यक्षासह नगरसेवक पदासाठी पाठिंबा देण्याची वेळ काँग्रेस पक्षावर आली आहे. नगरसेवक पदांसाठी जे उमेदवार दिले आहेत त्यांची संख्या समाधानकारक नाही. अक्कलकोट वगळता इतर ठिकाणी निम्मेही उमेदवार मिळाले नाहीत. अक्कलकोट नगरपालिकेच्या 25 पैकी 14 ठिकाणी उमेदवार दिले आहेत. बार्शी 40 पैकी 12, कुर्डवाडी 18 पैकी 11, मोहोळ 20 पैकी 11, दुधनी 20 पैकी 12, तर अकलूजमध्ये 26 पैकी 2 ठिकाणी उमेदवार देता आले आहेत. लोकसभा निवडणूक निकालानंतर देशभरात काँग्रेस पुन्हा उभारी घेत असल्याचे चित्र होते. पण पुढील 6 महिन्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत मात्र राज्यात काँग्रेससह महाविकास आघाडी बॅकफूटवर गेली. महायुतीने मोठे यश मिळवल्याने काँग्रेसला पक्ष संघटनांसाठी परिश्रम घेणे आवश्यक होते. खासदार प्रणिती शिंदे यांनी सर्व काँग्रेसी नेत्यांना किमान जिल्हा स्तरावर एकत्र करत काँग्रेस नेत्यांची मोठ बांधणे, त्यांना विश्वास देण्याची गरज असताना तसे दिसले नाही. नगरपालिका, जिल्हा परिषद व महापालिका या निवडणुका कार्यकर्ते व पदाधिकारी यांना ताकद देण्यासाठी असतात, पण काँग्रेसमध्ये उलट चित्र दिसले. नगरपालिका निवडणुका जाहीर झाल्यानंतर मुलाखती एकाच दिवसात आटोपण्यात आल्या. मुलाखतीसाठी आलेले पदाधिकारी व कार्यकर्तेच पक्षापासून अलिप्त राहिल्याचे दिसून आले. लोकसभा निवडणूक निकालानंतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह, ऊर्जा होती ती विधानसभा निकालानंतर दिसली नसल्यानेच आज जिल्ह्यात काँग्रेसची बिकट अवस्था झाली आहे.